नांदगाव मतदारसंघाचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला नांदगाव मतदारसंघाचा अपडेट महत्त्वाचा आहे.
आता बोला. आता बोला ना. बोला.
किरण काळे सर या ठिकाणी आपण त्यांना कनेक्ट करत आहोत. काळे सर नमस्ते.
हं, हं,
नमस्कार सर.
हं.
सर, काय अपडेट सांगाल?
सातव्या फेरीची अधिकृत आकडेवारी आपल्या आतापर्यंत आलेली आहे.
बरोबर.
सातव्या फेरीनंतर एकूण जे उमेदवारांना मतं पडलेली आहेत ती पुढील प्रमाणे आहेत. गणेश धात्रक यांना आतापर्यंत 4348 एकूण मते पडलेली आहेत, तर सुहास कांदे यांना 48,423 मतं आतापर्यंत मिळाली.
हं, हं.
तर समीर भुजबळ अपक्ष यांना 15,886 मतं पडले असून अपक्ष रोहन बोरसे यांना 4,945 मतं आतापर्यंत मिळालेले आहेत.
अतर्क आहे. एकच शब्द, अतर्क, अतर्क. म्हणजे समजून घेण्याच्या पलीकडचा विषय.
त्याचबरोबर येथे जे एकूण मत आहे सुहास कांदे यांना 48,423 आतापर्यंत पडलेले आहे आणि 39,400 मतांचा लीड त्यांनी आतापर्यंत घेतलेला आहे.
पण तुम्ही 220 जागांचं काय कराल? माझं तुम्हाला, मी विदर्भात होतो 3 दिवस, विदर्भात पूर्ण विरुद्ध परिस्थिती.
त्यामुळं आजूबाजूचे जे कार्यकर्ते आहेत आमदार कांदे यांचे, त्यांचा जल्लोष, फटाकेबाजी आणि गुलाल उधळण आतापासूनच सुरू झालेली आहे.
म्हणजे यवतमाळमध्ये होता मी, 6 बॉडीगार्ड बदलले, 6 ड्रायव्हर बदलले, 3 दिवसात पूर्ण विरुद्ध परिस्थिती. हे काय काही लक्षात येणार नाही.
पुढील अपडेट येताच आपण लवकरच आपल्याला कळवू. विशालजी,
नक्कीच काळे सर, आपले धन्यवाद व्यक्त करतो. नक्कीच त्या जल्लोषाचे व्हिडिओ स्वरूपात देखील या ठिकाणी रिपोर्टिंग आपल्याकडून या ठिकाणी अपेक्षित आहे.
तो पोहाण्याचा डबवाल्याचा माझा रिपोर्ट होता ना सागर
नक्कीच धन्यवाद.
काही वेळातच आपण व्हिडिओ देखील पाठवत आहोत.
सागर भांगरे भले हातगाईकडे होतो, त्याने आमच्या गावात 20 मतं
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी बघू शकतात की महायुतीच्या बाजूने नाशिक जिल्ह्याचा देखील कल त्या ठिकाणी जाताना या ठिकाणी दिसून येत आहे.
पडणार नाही, कसं काय लीड कसं काय निघाले? काय खतरनाक.
खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल की नांदगाव.
आता मतमोजणी होऊन जाऊ द्या काका.